आयला. हेलो गाइस, आज हम जाने वाले हैं मंदिर में, तो चले हैं, चल जाते हैं अभी रानीवाड़ी के नीचे बाहर बाहर. अभी क्या करें, सीखने की टैक्सी चलती है. चलो, नीचे देख के पड. चल पुढे, व्हिडिओ बनवतोय, नाही तर तू पण येशील. दिसणार पण मी त्या साईड बॅक केलं ना तुझ्याकडे, तुझा फोटो येणार, मग माझा फोटो येणार नाही. आता माझा फोटो येतोय बाहेर, नंतर तुझा फोटो येणार गाडीत बसल्यावरती. बस यायला पाहिजे ती बस, मग मज्जा आली असती. नुसतं आम्ही आता बाहेर आलोय, येतोय आता बाहेर, तुम्हाला दाखवतो बाहेरची जागा कशी आहे. चलो.
मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में. वो दुश्मन.
समजलं, जे की तुला माहित नसेलच.
आलो आम्ही तो देवाच्या समोर आलो आहे आता बघा.
मोठ्यानं बोल, ऐकायला नाही जाणार.
तर दोस्तो बघा, आता आम्ही देवळाच्या इथे आलो आहे. सगळे गाडीत बसले आहे, त्या देवळात जाणार. तो उतरू दे सगळं. उतरला. झाड, देवाच्या समोर झाडं पण लावले, टंकी पण आहे बघा. ए तर बघा, आता आम्ही आतमध्ये आलो आहे.
मी कसा अजून बघा देऊळ. हे बघा मूर्त्या. हमारे घर आहे. ते पाणी, ते पाणी भरले, तर पाणी पाणी झालं, हे सगळं पाणी पाणी झालं. तर हे बघा कडप्पा कडप्पा. तर हे पाहिजे बघा जरा व्ह्यू मध्ये मागून घंटा बघा, लाइटिंग बघा किती चांगली बनवली आहे यार. ते शंकरांची मूर्ती आहे शंकरांची पण. त्याच्यानंतर ते बघा किती पेंड झालं. ते गणपतीचं किती.
कराग्रे वसते लक्ष्मीः, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविन्दः, प्रभाते करदर्शनम्।